Thalassemia minor म्हणजे काय त्याच्याबद्दल आपण आज चर्चा करूया. थॅलेसिमिया हा एक प्रकारचा जेनेटिक आजार आहे आणि थॅल मायनर हे त्यांच्यामधला फक्त माइल्डर व्हेरियंट आहे की ज्याला आपण मेडिकल ट्रे टर्म्समध्ये थॅल कॅरियर किंवा थॅल ट्रेट असं म्हणतो. तर ह्यांच्यामध्ये जे हिमोग्लोबिनचे प्रकार असतात की ज्याच्यामध्ये ॲडल्ट हिमोग्लोबिन किंवा एच बी ए ह्याचं प्रमाण थोडं कमी असतं आणि एच बी ए टू ह्याची लेवल साडे थ्री पॉईंट फाईव्हच्या वरती जाते की ज्यांच्यामध्ये आपण त्यांचा एच बी इलेक्ट्रोफोरेसिस किंवा जसं आपण डायबिटीसचं H B A one C करतो तशाच त्याची तपासणीवरती की ह्या ब्लड टेस्टवरती आपण थॅल कॅरियर स्टेटस आहोत की नाही आहोत ह्याची तपासणी करतो. तर जसं आपण लग्न करण्या अगोदर कुंडली बघतो तसंच आपल्या ह्या भागामध्ये की जिथून नॉर्थ कर्नाटका टिल जळगाव या परिसरामध्ये जे पण आपण या भागातून ओरिजिनेट होतं किंवा जेनेटिक या भागाला बिलॉंग करतं तर त्यांच्यामध्ये ही तपासणी लग्न अगोदर करणं गरजेचं आहे. कारण आपण नकळत जर थॅल मायनर असतो आणि आपलं एका थॅल मायनरसोबतच की जे फिजिकली नॉर्मल आहेत पण त्यांचं हिमोग्लोबिन फक्त एक ते दोन ग्राम कमी राहतं आहे की पुरुषांमध्ये ते पंधराच्या ऐवजी दहा ते तेरा असेल, स्त्रियांमध्ये ते तेराच्या ऐवजी आठ ते दहाच्या या लेवलमध्ये राहू शकतं आणि ते नकळत हा आजार कॅरी ऑन करू शकतात, त्यांना काही त्रास न होता, पण ते पुढच्या पिढीला मेजर आजार देऊ शकतात. आता याचं इनहेरिटन्स कसं असतं की जो थॅल मायनर आहे त्याच्यामध्ये एक नॉर्मल जीन आहे आणि एक ॲबनॉर्मल जीन आहे. तर दोन थॅल मायनर जर एकत्र आले तर दोघांपैकी एकाची ॲबनॉर्मल जीन जाण्याचे पन्नास टक्के चान्स होऊ शकतात, दोघांचे ॲबनॉर्मल जीन एकत्र येण्याचे पंचवीस टक्के चान्स आहेत आणि दोघांचेही नॉर्मल जीन जाण्याचे पंचवीस टक्के चान्स आहेत. त्यामुळे पर प्रेग्नन्सी आपल्याला पंच्याहत्तर टक्के नॉर्मल बेबीज असणार आहेत आणि पंचवीस टक्के थॅल मेजर. तर या पंच्याहत्तर टक्क्यामधले पंचवीस टक्के कम्प्लिटली जेनेटिकली नॉर्मल आहेत आणि पन्नास टक्के कॅरियर असणार आहेत की जे तुमच्या आमच्यासारखे आपण फक्त जीन पुढच्या पिढीला वाहक म्हणून कॅरी करतो. थॅल मेजर हा आजार धोकादायक का आहे? जसं त्याचं नाव मेजर आहे आणि थॅल मायनर म्हणजे कॅरियर्स म्हणतो, तर ह्यांना जगण्यासाठी, जिवंत राहण्यासाठी दर दोन ते चार आठवड्यामध्ये ब्लड चढवत राहायला लागतं. वयाच्या सहा महिने ते वर्षभराच्या कालावधीपासून ते पूर्ण आयुष्य, आणि त्यांचं आयुष्य फक्त वीस ते चाळीस वर्षापर्यंतच मर्यादित राहतं की त्यांचं ब्लड न नाही चढवलं तर हार्ट फेलियर किंवा याच्यामध्येच त्यांचा जीव जाऊ शकतो. तर त्याच्यासाठी ट्रान्सप्लांट किंवा bone marrow transplant, stem cell transplant हे उपचार पद्धती आहेत, पण त्याचे रिस्क आहेत, कॉम्प्लिकेशन आहेत. तर आपल्याला कुणालाच हे नको असतं की आपण कुठल्याही आपल्या पुढच्या पिढीला मेजर आजार द्यावा. म्हणूनच जसं आपण कुंडली चेक करतो तसं लग्ना अगोदर Thalassemia Minor आहोत की नाही आहोत ह्याची फक्त एक जसं सी बी सी करतो तसंच हिमोग्लोबिनसारखी ही रक्त तपासणी करून आपण आपल्या पुढच्या पिढीला मेजर आजार देण्यापासून थांबवू शकतो. Thank you.